नमस्कार मंडळी, आज आहे धनतेरस आणि दिवाळीची सुरुवात झालेली आहे. चला या निमित्ताने म्हटलं आणखी एक रेसिपी शेअर करावी. हा आहे मक्याच्या पोह्याचा चिवडा. खायला अगदी लाईट आणि बनवायला तर त्यापेक्षाही सोपी, त्याचसोबत प्रवासासाठी अतिउत्तम. चला मग रेसिपी बघूया. सगळ्यात आधी मी इथे एक डबा भर मक्याचे पोहे घेतले आहे. हे तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानात मिळून जाईल. सगळ्यात आधी आपण तेल कडक तापवून घेऊया. तेल छान तापलं की त्यामध्ये आपण हे पोहे तळून घेऊया. अगदी साध्या सोप्या पद्धतीने पटकन हे तळून होतात. तुम्ही बघू शकता, हे भाताचा डबा असतो इतके भर मी ते पोहे घेतले होते आणि तळल्यावरती जवळजवळ एका मोठ्या कढईभर हे झाले आहेत, अगदी साईजमध्ये डबल. आता यामध्ये आपण घालूया दालिया, शेंगदाणे, काजू किशमिश आणि कढीपत्ता. इथे मी सारख्या प्रमाणामध्ये शेंगदाणे आणि दलिया घेतला आहे. छान आपण याला असं तळून घेऊया. त्यासोबत थोडेसे काजू आणि किशमिशसुद्धा घेतलेले आहे, हे ऑप्शनल आहे. त्यानंतर कढीपत्त्याला छान असा कुरकुरीत तळून घेऊया. हे सगळं साहित्य आपण नंतर आपल्या पोह्याच्या चिवड्यामध्ये घालून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान असा रंग आलेला आहे. सगळं आपण हलक्या हाताने एकजीव करून घेऊया. आधी मी कढीपत्ता घातला आहे म्हणजे कसं तो चुरा होणार नाही. आणि त्यानंतर जे आपण दालिया शेंगदाणे तळून घेतले होते ते घातले आहे. आता यामध्ये घालायला आपण एक मसाला तयार करून घेऊया. मसाल्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचा इतकी साखर घेतली आहे. त्यामध्ये एक चमचा इतका चाट मसाला, त्याचसोबत एक चमचा तिखट, अर्धा चमचा धनेपूड आणि थोडंसं काळं मीठ, त्याचसोबत अर्धा चमचा आपलं साधं मीठ. सगळं मिक्सरमध्ये छान असं फिरून घेऊया आणि हा मसाला आपण वरून भरभरून टाकूया आणि सगळे एकजीव करून घेऊया. चला मग चिवडा झाला तयार. आता सबस्क्राईब करा.